अकोला शहरातील रिक्षा संघटनेच्या 100 रिक्षा चालकांनी 26 एप्रिल रोजी होणाऱ्या अकोला लोकसभा निवडणुकीसाठी दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत रिक्षा चालवण्याचा संकल्प घेतला आहे. 100% मतदान व्हावं या उद्देशानं दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. यासाठी रिक्षाचालकांना दिव्यांग बांधवांचे संपर्क क्रमांक देण्यात येणार असून या माध्यमातून दिव्यांगांच्या घरापर्यंत पोहोचत त्यांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी रिक्षाचालक पार पाडणार आहेत.
आणि जे हँडिकॅप आणि ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना आम्ही आमच्या ऑटोमधून फ्री सर्व्हिस देऊन त्यांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाणे आणि त्यांना मतदान केल्यानंतर घरी सुखरूप पोहोचवणे याचा आम्ही निश्चय केलेला आहे. तरी अकोल्यातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना कळकळीची विनंती आहे की त्यांनी ह्या संधीचा लाभ घ्यावा आणि लोकशाहीचा विजय म्हणून आपण मतदान सर्वत्र नागरिकांनी उत्साहात साजरा करावा.
Divyang Social Foundation Akola तर्फे प्रत्येक गावात, प्रत्येक घरात जाऊन दिव्यांग बांधवांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही संकल्प केला आहे. विशेषतः ऑटो युनियन यांच्या माध्यमाने आणि दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोलाच्या स्वयंसेवकांच्या माध्यमाने दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक यांना मतदान केंद्रापर्यंत जाऊन सुलभ मतदान केलं पाहिजे याच्यासाठी आम्ही कार्य करीत आहोत. विशेषतः ब्रेल लिपीच्या साहाय्याने अंध बांधवांना मतदान कसं करायचं याचं ट्रेनिंग सुद्धा आम्ही दिलेलं आहे. याचबरोबर सर्व सामाजिक संघटना, दिव्यांग संस्था आणि जनजागृती करणाऱ्या संस्थांना एकत्रित घेऊन आम्ही एक व्हॉलेंटियरची फळी तयार केली आहे, जी मतदानाच्या दिवशी प्रत्येक दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकाला मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करणार आहे. त्याचबरोबर सर्वत्र अकोला जिल्ह्यात आम्ही मतदान साक्षरता अभियान राबवत आहोत. धन्यवाद.